नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीसची प्रोसेस चालू आहे. बऱ्याचशा जिल्हा परिषदमध्ये याबाबत पदस्थापना समुपदेशन प्रोसेस पार पडली आहे, पण काय बऱ्याचशा जिल्हा परिषदला त्याबाबत स्थगिती देण्यात आली आहे. तर जिल्हा परिषद सिंधुदुर्ग या ठिकाणीसुद्धा समुपदेशन कागदपत्र पडताळणी पदस्थापना देण्यात आली होती, पण याला स्थगिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, काय आहे नवीन अपडेट्स, याबाबतीत नवीन अपडेट्स आली आहे तर ती पाहूया. त्यापूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अप टू डेट्स आपल्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओद्वारे कळवण्यात येईल. तर पाहूया जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथील जिल्हा परिषद शिक्षक भरतीबाबत आलेला नोटिफिकेशन काय आहे ते पाहूया. मित्रांनो, जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी जे काही अपडेट्स आले आहे त्या त्याबाबत पाहूया. आचारसंहिता, मित्रांनो, आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदने हे परिपत्रक काढलं आहे. शिक्षक भरती टेट दोन हजार बावीस निवड यादी पडताळणी पात्र उमेदवार मराठी उर्दू सर्व उमेदवार. मित्रांनो, विषय होता पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती दोन हजार बावीस समुपदेशन पदस्थापना. तर या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की दिनांक चार तीन दोन हजार चोवीस ते सहा तीन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये उमेदवारांची कागदपत्रे कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नियुक्तीसाठी पात्र ठरलेले आहे अशा उमेदवारांची यादी जिल्हा परिषद येथे प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस रोजी घेतलेली समुपदेशन प्रक्रिया व दिलेली नियुक्ती आदेश प्रशासकीय कारणास्तव रद्द करण्यात आले आहेत. तर त्यांनी जी काही प्रोसेस घेतली होती कागदपत्रे पडताळणी समुपदेशन ह्यासंबंधी दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस रोजी, तर ते या ठिकाणी स्थगिती देण्यात आली आहे, त्याला थांबवण्यात आली आहे. तर त्यांनी खाली ठळक अक्षरात सांगितले आहे की तथापि लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने आपल्याला समुपदेशनाची तारीख व वेळ कळविण्यात येईल याची नोंद घ्यावी. मित्रांनो, आदर्श आचारसंहिता लोकसभा दोन हजार जी काही चोवीस आहे तर याची लागणे लागण्याची शक्यता आहे. तर यासंबंधी त्यांनी अपडेट दिले आहे की आचारसंहितेचे पालन करून आपल्याला याबाबत नवीन नोटिफिकेशन लवकरच देण्यात येईल. तर मित्रांनो, हे होती छोटीशी अपडेट जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. तर याबाबत आपल्याला नवीन वेळ आणि तारीख लवकरच कळवण्यात येईल, यासंबंधी ही नोटिफिकेशन होती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.